तर काय असे टेस्टी आणि यम्मी भज भजे बनवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. झाले की आरा रारा खतरनाक. आपण आज बनवणार आहे कोबीचे भजे. हा कोबी आहे, पहिल्यांदा भांड्यात काढून घ्यायचं, मोकळा कापून चिरून घ्यायचं आणि ठेचा घ्यायचा, कोथिंबीर घ्यायची, सॉरी कोथिंबीर टाकून घ्यायची, ठेचा घ्यायचा, नंतर जेवढा लागेल तेवढाच घ्यायचं, जास्ती तिखट नाही घ्यायचं. आणि मीठ घ्यायचं चवीनुसार,
चिमूटभर.
सॉरी सॉरी मीठ नाही, सोडा घ्यायचा चिमूटभर, सोडा जास्ती नाही घ्यायचा, एकदम थोडा थोडा. आता मीठ घ्यायचं चवीनुसार, अर्धा चतकोर चमचा,
चवीनुसार मीठ. अर्धा चमचा हळद.
अर्धा चमचा हळद. आता बेसन पीठ टाकायचं,
बंद कर.
अंदाजानुसार टाकायचं, सगळं बारीकपणे एकदम नीट नेटकं मिक्स करून घ्यायचं.
बंद कर.
आता पाणी टाकायचं याच्यामध्ये, पाणी टाकत टाकत चांगलं मिक्स करून घ्यायचं. जास्ती पाणी नाही घ्यायचं, थोडंसं कोरडंच ठेवायचं, लईच पानचट नाही करायचं. तेल तापवायला ठेवून द्यायचं तोपर्यंत भिजूस तर.
बंद कर.
आता काही भजे सोडून घ्यायचे त्याच्यामध्ये, तेलामध्ये गरम गरम, थोडं सांभाळून करायचं, हाताला चटका नाही लागू द्यायचा. काय हाताला चटका लागल्यावर भजे बनवणार कसे? तुम्हाला भजे तळायचे मस्त आणि आरामशीर तळायचे, भज्याच्या जागी हात नाही तळायचा, भजेच तळायचे. भजे जरा लाल होऊ द्यायचे, थोडं डीप तेलात ठेवायचे, थोडं अर्ध डीप, जास्ती क्रिस्पी होऊ द्यायचे. अरे लाल करून घ्यायचे,
क्रिस्पी होता.
हे असे क्रिस्पी पण होतात आणि लाल पण होतात आणि टेस्ट पण खूप सरस सुंदर टेस्ट येते.
हो.
या मिरच्या पण तळायच्या आहेत, याच्यासाठी वेगळं पीठ घ्यायचं आहे.
त्यामध्ये मीठ आणि सोडा टाकायचा.
यामध्ये मीठ आणि सोडा टाकलेला आहे.
मिरची अशी तळून घ्यायची, जास्ती तिखट नाही घ्यायची, नाही तर माणूस अर्धा तास पोट धरूनच बसेल, असं नाही घ्यायचं. मिरची खरेदी करताना लक्ष ठेवायचे, मिरची जास्ती तिखट नको व्हायला आणि जास्ती फिक्की पण नाही. मजा तर यायला पाहिजे खायला. हे बघा, ही तळती, ही तळून घ्यायची चांगली. ही काढून घ्यायची अशी. हे पहा, हे अशी होती मिरची. टेस्ट करून सांगा नक्की कशी झालेली आहे.
बनवून बघा करून.
बनवून बघा. तर काय असे टेस्टी आणि यम्मी भज भजे बनवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. झाले की आरा रारा खतरनाक.